ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजीत रस्त्यावर कचऱ्यांचा खच, ऐन उत्सवात दुर्गंधीचे साम्राज्य, आयुक्तांनी पाहणी करावी. स्वच्छ सुंदर अशी ओळख असलेल्या इचलकरंजी शहराची वाटचाल पुन्हा अस्वच्छ गलिच्छ शहर अशी पुन्हा नव्याने ओळख होऊ लागली आहे. ठेकेदाराकडून वेळेत कचरा उचलला जात नसल्याने गल्लीबोळात पुन्हा कचऱ्याचे खच दिसू लागले आहेत. ऐन सणासुदीच्या काळात कचऱ्यामुळे रस्त्यावर दुर्गंधी पसरल्याने नाकाला रुमाल बांधून नागरिकांना फिरण्याची वेळ आली आहे. आयुक्त पल्लवी पाटील यांनी वातानुकूलित दालनातून शहरात फेरफटका मारून पाहणी केली तर बरं होईल, अशी मागणी प्रामाणिकपणे न चुकता कर भरणाऱ्या शहरवासियांची आहे.
कचरा उचलण्यासाठी परंपरागत ठेकेदाराला वारंवार मुदतवाढ दिली जात होती. यावर आक्षेप नोंदवले गेल्याने कचरा उचलण्याची निविदा काढण्यात आली. फलटण येथील एन डी के कंपनीला कोटीला ठेका देण्यात आला. रस्त्यावरील कचरा आणि घराघरातील घंटागाडीद्वारे कचरा उचलण्यासाठी हा ठेका देण्यात आला. सुरुवातीला काही दिवस नियमित कचरा उचलला जात होता. मात्र येथील कारभाराचा अंदाज आल्यानंतर ठेकेदार कंपनीने कचरा उचलण्यासाठी चालढकल सुरू केली आणि कोंडाळामुक्त शहरातील प्रमुख मार्गावर पुन्हा कचऱ्याचे डोंगर दिसू लागले. दररोज उचलला जाणारा कचरा आठ आठ दिवस उचलला जात नाही. त्यामुळे नजर जाईल तिकडे कचऱ्याचे ढीग पाहायला मिळत आहेत. रस्त्याकडेला या कचऱ्याच्या ढिगात हातगाडीसह घराघरातील शिजवलेलं अन्न या कचऱ्यात आणून टाकलं जातं. त्यामुळे दुसऱ्याच दिवशी कचरा साचलेल्या परिसरात दुर्गंधी सुटते आणि या मार्गावरून ये जा करणाऱ्या नागरिकांना श्वास रोखून ठेवून धावत पळत जाण्याची वेळ आली आहे. दरम्यान या कचऱ्याच्या ढिगात अन्न शोधण्यासाठी भटक्या कुत्र्यांच्या झुंडीच्या झुंडी येतात. एकमेकांच्या अंगावर धावून जाण्याचे प्रकार सर्रास सुरू आहेत. तर येथून जाणाऱ्या नागरिकांच्या अंगावरही धावून जाण्याचे प्रकार सुरू आहेत. या गंभीर प्रश्नाकडे महापालिका प्रशासन कधी गंभीर होणार असा संताप या निमित्ताने व्यक्त होतोय. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल बिरांजे, इचलकरंजी.